बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत व्हेज दम बिर्याणी घरच्या घरी अगदी झटपट कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन ही झटपट व्हेज बिर्याणी करायला घेऊया. इथे मी काही भाज्या मोठ्या मोठ्या अशा पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी फ्लावर, शिमला मिरची, बटाट्याचे काही तुकडे, गाजर आणि वाटाणा देखील घेतलेला आहे. आता या भाज्या मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. भाज्या थोड्याशा चिरताना थोड्याशी साईज मोठीच ठेवावी. त्यानंतर आता या भाज्या मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर तिखट, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा बिर्याणी मसाला, साधारण 2 ते 3 चमचे दही, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर पुदिना, त्यानंतर तळलेला कांदा आणि वरून थोडंसं 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं. आणि आता हे सगळा मसाला या भाज्यांना चांगला लावून घ्यायचा. 1-2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर या भाज्या एक 10 ते 15 मिनिट मॅरिनेट करण्यासाठी अशाच ठेवून द्यायच्या. आता हे मॅरिनेट होईपर्यंत आपण तांदूळ देखील एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि हे देखील एक 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं. आता तोपर्यंत मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे भातासाठी. आता भाज्या सुरुवातीला शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाले की यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा. जिरे, लवंग, दालचीन, तमालपत्र, काळी मिरी असा खडा मसाला घालून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये साधारण एक मोठा कांदा चिरून घालायचा. इथे मी असा थोडासा उभा कांदा चिरून घेतलेला आहे. आता कांदा लवकर भाजावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून कांदा लवकर भाजतो. आता कांदा थोडासा भाजत आला की यामध्ये एक टोमॅटो घालून तो देखील एक 2 मिनिट चांगला शिजवून घ्यायचा. आता टोमॅटो थोडासा शिजत आला की यामध्ये आपण ज्या मॅरिनेट केलेल्या भाज्या होत्या त्या भाज्या यामध्ये घालायच्या आणि तेलामध्ये एक लो गॅसवर एक 2 ते 3 मिनिट भाज्या या तेलामध्येच चांगल्या परतून घ्यायच्या. चांगलं तेल सुटेपर्यंत या भाज्या परतून घ्यायच्या. आता यामध्ये थोडीशी आपण कसुरी मेथी देखील घालणार आहे. एक चमचाभर कसुरी मेथी घालायची आणि पुन्हा याला एक 2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्येच या भाज्या एक 2 ते 3 मिनिट चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं वाटीभर पाणी घालणार आहे.
आता एक वाटीभर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि या भाज्या आपण लो गॅसवर शिजवून घ्यायच्या. आता ह्या भाज्या शिजूपर्यंत आपण इकडे भात देखील करून घेऊया. गॅस लो करायचा आणि या भाज्या शिजवून घ्यायच्या. आता इकडे पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये देखील काही खडा मसाला घालून घ्यायचा. लवंग, दालचीन, तमालपत्र, जिरे, काळी मिरी असा खडा मसाला घालून घ्यायचा. त्यानंतर साधारण 1-2 चमचे यामध्ये तूप घालून घ्यायचं. तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. त्यानंतर थोडासा यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा, जेणेकरून जिऱ्यामुळे जो पिवळा कलर तांदळाला येणार तो येणार नाही, म्हणून थोडासा यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा. आणि यामध्ये हा सगळा तांदूळ यातील पाणी सगळे काढून घालून घ्यायचं. आता हे थोडं मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडं नेहमीपेक्षा जास्त घालायचं आणि पाणी देखील नेहमी तुम्ही भाताला जेवढं वापरता त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी देखील जास्त वापरायचं. आता या पाण्याला उकळी यायला लागली की मीडियम गॅसवर एक 5 ते 6 मिनिट हा भात चांगला शिजवून घ्यायचा. आपल्याला भात पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही, जवळजवळ एक 80% फक्त भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण नंतर वाफेवर राहिलेला भात थोडासा शिजवून घेणार आहे, त्यामुळे एक 80% फक्त भात आपण शिजवून घ्यायचा. जवळजवळ एक 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि थोडासा भात आता आपला इथं शिजलेला आहे. आता इथे गॅस मी बंद करणार आहे आणि हा भात सगळा नितळून यातील पाणी काढून घेणार आहे. आता एका भांड्यावर अशा पद्धतीने चाळण ठेवून यामध्ये सगळा हा भात आपण काढून घ्यायचा, जेणेकरून यातील सगळे पाणी निघून जावावे आणि हा भात थोडासा आपण थंड करून घ्यायचा. आता यामध्ये जो आपण खडा मसाला घातला होता, जर तुम्हाला हा काढायचा असेल तर तुम्ही हा मोठा मोठा यातील खडा मसाला काढू शकता. आता हा भात थोडासा आपण थंड करून घ्यायचा आणि यातील पाणी देखील पूर्ण नितळून घ्यायचं. आता इकडं भाज्या देखील जवळजवळ 5 ते 6 मिनिट भाज्यांना देखील झालेलं आहे आणि आता ह्या भाज्या देखील आपल्या हा भात शिजूपर्यंत इकडं ह्या आपल्या भाज्या देखील थोड्याशा शिजलेल्या आहेत. आता आपण हा भाजीचा देखील गॅस बंद करायचा. आता ज्या भांड्यामध्ये आपण बिर्याणी करणार आहोत त्या भांड्यामध्ये शेवटी थोडंसं लास्टला भांड्यामध्ये 1-2 चमचे तूप घालून घ्यायचं, जेणेकरून भात खाली चिकटणार नाही. आता यामध्ये सुरुवातीला थोडासा भात खाली घालून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण ही भाजी जी बनवली होती ती भाजी यामध्ये थोडीशी घालून घ्यायची. त्यानंतर पुन्हा याच्यावर भाताचा थर देऊन घ्यायचा. आता तुम्ही इथे 2 लेअर किंवा 3 लेअर जे करणार आहे ते तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही करू शकता. इथे मी 2 लेअर फक्त करणार आहे. आता याच्यावर भात थोडासा पसरल्यानंतर आता याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. त्यानंतर थोडासा पुदिना घालून घ्यायचा. त्यानंतर थोडा तळलेला कांदा देखील घालायचा.
त्यानंतर थोडंसं एक चमचाभर यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि इथं मी थोडासा पाण्यामध्ये केशरी कलर मिक्स केलेला आहे, तो देखील एक दोन चमचा फक्त यामध्ये घालून घ्यायचा. आता हे घातल्यानंतर पुन्हा याच्यावर भाजी थोडीशी पसरून घ्यायची. आता भाजी घातल्यानंतर याच्यावरती पुन्हा भाताचा थर देऊन घ्यायचा. आता भाताचा थर दिल्यानंतर आता पुन्हा याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर सगळीकडे घालून घ्यायची. त्यानंतर थोडा पुदिना देखील घालून घ्यायचा. त्यानंतर तळलेला कांदा देखील घालून घ्यायचा. थोडंसं तूप घालायचं आणि थोडासा याच्यावर मी केशरी कलर घालणार आहे. कलर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे झाकण लावून ठेवायचं आणि आता गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की चांगला तवा गरम करून घ्यायचा आणि तवा गरम झाला की गॅस लो करायचा आणि लो गॅसवर याला एक 10 मिनिट फक्त वाफ देऊन घ्यायची. तवा यासाठी ठेवायचा की खाली बिर्याणी आपली चिकटणार नाही म्हणून तव्यावर याला एक 2 मिनिट 10 मिनिट वाफ देऊन घ्यायची. त्यानंतर आपली ही बिर्याणी तयार. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.